नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असा आयुर्वेदिक चहा करणार आहोत आणि याचे गुणधर्म खूप खूप चांगले आहेत, उपयुक्त आहे. ही वेल तुम्ही नक्की प्रत्येकाने लावा आणि त्याचा चहा मस्त घ्या. जसा ग्रीन टी वगैरे चहा असतो तसा हा ब्ल्यू टी ब्लू टी चहा होणार आहे, आपला निळा चहा होणार आहे. आणि ह्याला गोकर्णाची फुलं म्हणतात. तर ही गोकर्णाची फुलं असतात की नाही, ही गोकर्ण का म्हणतात, तर ही गाईच्या कानासारखी असतात. त्याची ही बघा, गाईच्या कानासारखी असतात म्हणून याला गोकर्ण असं म्हटलं जातं. तर यापासून आपण मस्त असा आयुर्वेदिक सोप्या पद्धतीचा आपण चहा करणार आहोत. याला अपराजिता सुद्धा असं नाव आहे. आता ह्या फुलांचा उपयोग काय, तर आपल्याला सर्दी, खोकला, दमा, ताप, त्याच्यानंतर मानसिक तणाव असेल तर ते दूर होतो, कॅन्सरसारखे आजार दूर होतो, त्याच्यानंतर मधुमेह म्हणजे डायबिटीज असेल तर हा चहा नक्की प्यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्मरणशक्ती वाढते. तर हा चहा इतका उपयुक्त आहे की तुम्ही नक्की पिऊन बघा आणि करून बघा. ही वेल प्रत्येकीने प्रत्येकाच्या दरवाजात असली पाहिजे, गोकर्णाची वेल. आणि ह्याचा चहा नक्की नक्कीच तुम्ही करून बघा, खूप सुंदर होतो. याचं सरबत सुद्धा छान होतं. पण आता आपण चहा करणार आहोत, तसा आयुर्वेदिक चहा होणार आहे. याचा मुळांचा, पानांचा, सगळ्याचा आयुर्वेदामध्ये औषधांमध्ये उपयोगी होतो. हे आपल्याला माहिती आहे का नाही ना, तर याचा सगळ्याचा उपयोग होतो. तर आज आपण याचा चहा करणार आहोत. आता मी इथे काय केलंय, दीड ग्ला दीड ग्लास पाणी आपण ता उकळत ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये ही गोकर्णाची फुलं आहे ना ती आपण घालणार आहोत. छान आपला दोन कप चहा होणार आहे याच्यामध्ये आयुर्वेदिक. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आलं घालायचं असेल किसून तर तुम्ही आल्याचा किस घालू शकता, तुम्ही गवती चहा घालू शकता, त्याची पानं अशी. तर आता माझ्याकडे आलं नाहीये, गवती चहा नाहीये, तर मी काय करणार आहे, वेलची घालणार आहे फोडून. वेलची ही मोकळी केलेली आहे तोंड त्याची आणि ती मी त्याच्यात टाकलेली आहे. दोन लवंगा मी याच्यात घातलेला आहे आणि दोन काळी मिरी पण मी घालणार आहे याच्यात. दोन काळ्या मिरी पण घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, सुंठ पावडर घालायची आहे याच्यात. आपण आता याच्यात आपल्याकडे आलं नाही तर आपण याच्यामध्ये सुंठ पावडर घालणार आहोत. आणि आपण आता याच्यामध्ये दालचिनी पावडर घालायची. तुमच्याकडे पावडर नसेल तर दालचिनीचा एक तुकडा घातला तरी चालेल. आणि ह्याच्यातलं तुम्हाला काही नको असेल तर तुम्ही एखादी वस्तू नाही घातली तरी चालेल. तुम्ही आलं किसून घाला किंवा तुम्ही वेलची घाला, असं कुठलंही, पण हा ही फुलं नक्की घाला, कारण त्या त्याचाच आपल्याला आयुर्वेदिक चहा बनवायचा आहे. तर आता हे छान आपल्याला उकळून द्यायचं आहे. हे बघा, आपलं छान असं पाणी उकळतंय आणि असा मस्त असा कलर आलेला आहे. हे बघा किती छान असा हिरवा कलर आलेला आहे. याच्या हिरवा नाही, निळा कलर आलेला आहे, हिरवाच म्हटले मी, तर छान असा निळा कलर आलेला आहे बघा. आणि याच्यात आपण कुठलीही साखर घातलेली नाही, गूळ घातलेला नाही. हे आपल्याला थोडंसं पाणी आटवायचं आहे.
आणि पावसाळ्यासाठी हा चहा अतिशय उत्तम आहे, आयुर्वेदिक आहे. त्यामुळे हे वेलीची ही फुलं आणा आणि तुम्ही असं मस्त असं चहा, आयुर्वेदिक चहा कर करा आणि प्या, मस्त तंदुरुस्त राहा. छान असं रक्तशुद्धीकरण होतं याच्यामुळे. डायबिटीजसाठी हा चहा अतिशय उत्तम आहे, परत एकदा मी सांगते. त्याच्यानंतर आपली स्मरणशक्ती वाढते. आणि याचं जर सरबत करायचं असेल, मी ते पण तुम्हाला सांगते की याचं जर सरबत करायचं असेल तर हे पूर्ण उकळून ह्याच्यामध्ये आपण जस जे घातलेलं आहे ते बाकीचं म्हणजे मिरी, वेलची वगैरे काही घालायची गरज नाही आहे. तुम्ही हे फक्त पाणी उकळून घ्या, त्याच्यामध्ये थोडी साखर टाका, पाणी उकळून घ्यायचं हे असं फुलं टाकून, आणि थंड झाल्यानंतर त्याच्यात सोडा घालून थोडं हे पाणी घालून सरबत तुम्ही पिऊ शकता. तर आता आपण हा जो चहा करतो याच्यात अजिबात आपण साखर वगैरे घातलेली नाहीये. आपण याच्यात मध घालणार आहोत थोडंसं गोडीसाठी आणि मग तो पिणार आहोत. आता हा आपला आयुर्वेदिक चहा आहे की नाही तो झाड आटलेला आहे. आपण दीड ग्लासाचा एक ग्लास केलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा आपण कपात ओतून घ्यायचा आहे. बघा किती छान निळा कलर आलेला आहे त्याला. हे बघा चहा मी दोन कपात, मोठे दोन कप आहे त्याच्यामध्ये गाळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता बघा निळा छान दिसतो आहे आपला चहा. आता याच्यामध्ये आपण साखर वगैरे घातलं नाही तर याच्यामध्ये आपण मध घालणार आहोत. आपण चवीनुसार मध घालायचे आहे. मी एक एक चमचा प्रत्येक याच्यात घातलेला आहे. आपल्या चवीनुसार गोडीनुसार तुम्ही एक एक चमचा मध घाला दोन्ही ग्लासामध्ये, कपामध्ये. आणि हे लिंबू आहे की नाही, हे लिंबू पिळायचे आपल्याला. आता लिंबू पिळल्यानंतर थोडासा कलर चेंज होतो, तर तुम्हाला लिंबू, पण लिंबू तर पिळावं लागते, लिंबाने खूप छान लागते चव. तर बघा आता हा निळा दिसतोय ना, तर थोडंसं मी लिंबू पिळलं ना थोडासा कलर चेंज होतो त्याचा. हा ह्याचा कलर तुम्हाला वेगळा दिसतो, ह्याचा कलर वेगळा दिसतो. तर लिंबू पिळल्यामुळे दोन्हींचे वेगवेगळे कलर तुम्हाला दिसत आहेत. आता मी छान पिणार आहे चहा, पण खूप गरम आहे. मी दोन्हींची चव घेऊन सांगते, चमच्याने पिते. हा हा खूप भारी झालेला आहे. दोन्ही चहा मस्त लागतोय. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं गोड असं लागण्यासाठी मध घाला भरपूर आणि लिंबू पिळा, खूप सुंदर चहा होतो. याच्यात तुम्ही गवती चहा टाकला तर त्याचा आणखी फ्लेवर छान होतो आणि एकदम सुंदर लागतोय हा चहा. तुम्ही नक्की हा आयुर्वेदिक चहा प्या आणि कसा लागतो तो चहा नक्की करून बघा. ह्याचा आणि ह्याचा कलर तुम्हाला वेगवेगळा दिसत आहे, दिस दिसतोय की नाही ते नक्की नीट बघा. आणि काय मैत्रिणींनो, तुम्ही हा चहा नक्की कराल ना, आणि मस्त असं आपल्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा चहा नक्की करून बघा. आणि करायला अगदी सोपा आहे. तुम्हाला गोड हवा असेल तर थोडं मधाचा वापर करा आणि छान लिंबू वगैरे पिळून हा चहा पिया.
आणि मला नक्की कळवा. आणि आवडला तर snehalata's lifestyleवर you YouTube चॅनलवर जाऊन नक्की याची रेसिपी पहा. Bye bye.